शिवराय म्हणजे डोक्यावर घेऊन नाचण्याची गोष्ट नसून डोक्यात ठेवून जगण्याची गोष्ट आहे. आजच्या युवा पिढीनेही शिवाजी महाराजांना डोक्यात ठेवून शिवजयंती साजरी करावी, असे प्रतिपादन माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी केले.
प्रामाणिकपणे इच्छा आहे आणि ती वाट चांगली चालू राहावी त्यासाठी आम्ही हे प्रयत्न करत असतो. राजकारण येत जात राहतं, पद येत जात राहतात, सत्ता येत जात राहते, ती कायम नसते, तिचा एक काळ असतो. फार झाला एक पक्षाचा एक व्यक्तीचा 30-35 वर्ष काळ असतो, याच्यापेक्षा जास्त नसतो. 30-35 वर्षामध्ये तो मजा करून घेतो, पुन्हा त्याला आपल्या पूर्व पदावर यावं लागतं. पण आम्ही मध्ये नाशिक महापालिका क्षेत्रामध्ये 1992 पासून महापालिकेत मामा निवडून येतो. मी 4 वेळा, माझी पत्नी 2दा, आणि आम्ही कायमस्वरूपी जनता आम्हाला मदत करत असते. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, शिवछत्रपती शिवाजी महाराजांना जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे आशीर्वाद होते. एक अध्यात्माची जोड जर राजकारणाला असली ना, ज्या पद्धतीने शिवछत्रपती शिवाजी महाराजांना खूप मोठी ताकद मिळाली होती आणि त्या तुळजाभवानीच्या आशीर्वादानं, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या आशीर्वादानं शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची एक ताकद निर्माण केली होती. तेच काम आम्ही थोड्या का होईना प्रमाणात मामा जवळजवळ मी या भागामध्ये 30 वर्षात 125 मंदिरे उभारली, ती सर्व जाती धर्माची अंबादास. आणि आपल्याला माहित आहे की मानव पंथाचं बघितलं, आता गुजरातला सुद्धा मी संमेलन केलं, वारकरी पंथाचं काम. आणि एक ताकद प्रत्येक राजकारण्याने जर अध्यात्माला बरोबर घेऊन सगळ्या राजकारण आणि धर्मकारण जेव्हा एकत्र असतं तेव्हा खूप मोठी ताकद निर्माण होत असते. आणि आपल्याला ते काम सगळ्यांना तुम्हाला आम्हाला करायचंय. आपण शिवजयंती करताना नुसता डान्स करण्यापेक्षा, नाचण्यापेक्षा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे, शाहू फुले आंबेडकरांचे विचार जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे, त्यांच्यापर्यंत गेले पाहिजे. त्या विचाराने आपला प्रत्येक माणूस वावरला पाहिजे जीवनामध्ये. हे खरं आपल्याला जयंती घेण्याचं एक त्याचा लाभ मिळत असतो. आणि तुम्ही मी बघितलं की नाशिक रोड, मी जी नावं घेतली, नाशिक रोड असेल, पंचवटी असेल, सिडको असेल, सातपूर असेल, इगतपुरी असेल, त्र्यंबक असेल, सिन्नर असेल, जिल्ह्यातले सगळे सगळे तालुके शिवजन्म उत्सव फार मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो आणि तो इतका सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन केला जातो. तुम्ही बघा, आम्ही आता सलीमची पत्नी ताई उभी राहा. गाव नाही विचार आहे महाराज, नाव नाही गाव नाही विचार आहे महाराज, धर्म नाही पंथ नाही आचार जगण्याचे महाराज, धर्म नाही पंथ नाही आचार जगण्याचे महाराज, कणा कणात मना मना तिथे वसतात शिवाजी महाराज. चला मिळून आवाज देऊ जय भवानी जय शिवाजी. युक्ती लढण्याची शक्ती मनाची, गनिमी कावा म्हणजे महाराज, महिलांचे रक्षण त्यांचा आदर ही भावना म्हणजे महाराज, ही भावना म्हणजे महाराज. राष्ट्राभिमान जागविला नसा नसा ती प्रेरणा म्हणजे महाराज. चला मिळून आवाज देऊ जय भवानी जय शिवाजी. अंधश्रद्धेला थारा नाही हा दरारा म्हणजे महाराज, अन्यायाविरुद्ध पेटून उठणारा एक अंगारा म्हणजे महाराज. सामान्यांचा रक्षक बळीराजाचा तारणहार असा राजा म्हणजे शिवाजी महाराज. रक्षण शिक्षण व्यवस्थापन यांचा गुरु म्हणजे महाराज. चला मिळून आवाज देऊ जय भवानी जय शिवाजी. नव्या युगातही पूज्य आहेत ती पावलं म्हणजे महाराज. प्रत्येक पिढी दिशा देती ती अक्षर म्हणजे महाराज. चला मिळून आवाज देऊ जय भवानी जय शिवाजी. विषयच नसतो. आणि सातपूरमध्ये चांगली होते, एक चांगला पायंडा पाडलेला आहे की सगळ्या जाती धर्माची माणसं एकत्र येतात आणि आता त्याच्यामध्ये सलीम.
दरम्यान नाशिक जिल्ह्यातील विविध शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने साजरा होणारा एक गाव एक शिवजन्मोत्सव खऱ्या अर्थाने तरुणांसाठी प्रेरणादायी ठरणार असल्याचेही पाटील म्हणाले. शिवाजीनगर येथील LD Patil विद्यालयात दिनकर पाटील यांच्या वतीने जिल्ह्यातील विविध शिवजन्म उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांना एकत्रित स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. आपल्या राजाचा जन्मोत्सव सोहळा साजरा करत असताना सर्वांना सोबत घेऊन शिवरायांचा मावळा या नात्याने कार्यक्रमात योगदान देण्याचे पुण्य लाभले असून शिवरायांचा मावळा म्हणून यापुढेही सदैव योगदान देत राहणार असल्याचे दिनकर पाटील म्हणाले. यावेळी सातपूर, मध्य नाशिक, जुने नाशिक, नाशिक रोड, पंचवटी, सिडको, त्र्यंबकेश्वर, सिन्नर, इगतपुरी, देवळाली भागातील शिवजन्मोत्सव सोहळ्याचे पदाधिकारी उपस्थित होते. अमोल दिनकर पाटील यांनी जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांना एकत्रित करण्याची संकल्पना राबवली, तसेच सर्वांचे आभार मानले.
बरोबर असणारे दिनकर अण्णा पाटील, खऱ्या अर्थानं अण्णा तुम्ही जे आता भाषण करताना जे बोलत होते तुमच्यापेक्षा पुढाऱ्यांमध्ये पैशावाले खूप लोक आहेत, खरोखर खूप आहेत अण्णा. परंतु जी दानत असावी लागते ती दानत जी आहे ती फक्त आणि फक्त नाशिक जिल्ह्यामध्ये आणि परिसरामध्ये जे आपल्याला सर्वांना दिसतं ती फक्त दिनकर अण्णा पाटलांमध्ये, हे मला प्रामुख्याने सांगायचं आहे. एक हजारो करोडो रुपयाचा मालक, त्यांच्याकडे मी बसलेलो असताना दिनकर अण्णांकडे कोणीतरी वर्गणीसाठी आलो होतं मामा, आणि त्यांच्याकडे जेव्हा तो वर्गणी मागायला माणूस आला आणि मी अण्णांना सहज फोन केला, तेव्हा अण्णांना भेटायचं होतं मला, एक निवडणूक होती आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून मला अण्णांना भेटायचं होतं. आणि मी अण्णांना फोन केला, म्हटलं अण्णा मला तुम्हाला भेटायचंय. तेव्हा अण्णांनी मला सांगितलं का ठीक आहे तू लवकर ये, असे असे लोक माझ्याकडे वर्गणीसाठी आलेले आणि त्यांना भेटतो आणि लगेच तुला भेटतो. आणि मग त्या माणसाने मला विचारलं का दिनकर अण्णांना भेटतोय, कधी भेटताय? म्हटलं ते लगेच भेटताय, त्यांच्याकडे कोणीतरी वर्गणी घेण्यासाठी आलंय आणि त्यांना ती वर्गणी दिली का अण्णा मला लगेच भेटणार आहे. आणि त्या माणसाने मला प्रश्न केला मामा का हा दिनकर अण्णा एवढे पैसे आणतो कुठून? हजारो करोडो रुपयाचा मालक होता, हजारो करोड रुपयाचा. मी त्याचं नाव सांगत नाही या ठिकाणी, ते उचितही ठरणार नाही नाव सांगणं, परंतु अशा पद्धतीचं जो आपण म्हणतो देण्याची दानत असावी लागते ती फक्त आणि फक्त दिनकर अण्णांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना या ठिकाणी जाणवते. आणि फक्त शिवजयंती आली आपण वर्गणी घेण्यासाठी आलो म्हणून बोलत नाही, तर वर्षभरामध्ये कुठलाही काही कार्यक्रम असो, कोणाची वैयक्तिक गरज असो, किंबहुना आमच्यासारख्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात राहणारे जे काही कार्यकर्ते असतील आणि आमच्यासारख्यांना जेव्हा नाशिक शहराची जेव्हा गरज पडते त्यावेळेस आम्हाला जर सगळ्यात पहिले कोणाचं नाव आठवत असेल तर ते दिनकर अण्णा पाटलांचं नाव आठवत. कारण दिनकर अण्णांना आपण कुठल्याही विषयामध्ये जर फोन केला तर दिनकर अण्णांनी लगेच सांगायचं ठीक आहे तू ये, किंवा जर अण्णा नसतील तर लगेच अमोल भाऊंना सांगायचं का असे असे पोरं येत आहेत, त्यांचा काय प्रॉब्लेम आहे तो लगेच तुम्ही मार्गी लावा. अशा पद्धतीचं कार्य हे दिनकर अण्णांच्या माध्यमातून आपल्याला नेहमीच अनुभवायला मिळतं. आणि निश्चितच अण्णा तुम्ही जो आता विषय जो सांगितला का
त्यांच्या वतीनं ग्वाही देतो मी तुमचे तर म्हणजे 5 वर्षापूर्वीच आम्ही तुमची खासदारकीची तयारी सुरू केलेली होती की नशिबाच्या काही गोष्टी असतात, लोकांना माहित नसेल नामधारी धर्मवीर अनेक आहेत, पण खरा धर्मवीर आम्ही बघितलेला आहे. 1276 मंदिरांना ज्यांनी वाचवलं, आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले, अमोल पाटील असतील, आमच्या लता काकू असतील, अण्णा असतील, रवी असेल इथे बसलेला, ही सगळीच टीम आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहून अनेक धार्मिक कार्य आमचे पार पाडले, असे हे आमचे धर्मवीर. पुन्हा एकदा सांगतो अण्णा की तयारी 5 वर्षापूर्वीच केलेली आहे. या तयारीला नक्की आता आपल्याला गोड जोडी मिळणार आहे आणि तुम्ही नक्की संसदेत पोहोचावं ही आमच्या सगळ्या जुन्या नाशिककरांची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा ग्वाही देतो, 152 मंडळ आमचे जुने नाशिकचे तुमच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत. धन्यवाद अण्णा.
उपस्थित सर्व सदस्य, शिवजन्मोत्सव समितीचे सर्व सदस्य, सर्व अध्यक्ष यांना या ठिकाणी एकत्रित बोलून खऱ्या अर्थानं दिनकर अण्णांनी शिवजन्मोत्सव जिल्ह्यातला मोठा व्हावा, माझ्या कार्यक्षेत्रातील नाही तर या जिल्ह्यातला शिवजन्मोत्सव मोठा व्हावा यासाठी खऱ्या अर्थानं एकत्रित बोलवलं. खऱ्या अर्थानं मी मागे बसलो होतो त्यावेळेस माझ्या डोक्यात एक कल्पना येत होती, या माणसाकडे आज महत्वाचं पद नाही तरी पण सर्व जिल्ह्यातील सर्व अध्यक्षांना या ठिकाणी एकत्र केलं आणि सर्वांचा शिवजन्मोत्सव मोठा व्हावा यासाठी एक कल्पना करतोय माणूस. आणि जर या माणसाकडे जर एखादं पद आलं तर पुढील वर्षी आपला शिवजन्मोत्सव कसा असेल याची कल्पना आपण करा. कारण शिवरायांनी एक सांगितलंय, भुकेसाठी भीक न मागू नये पोलादी हातांनी, भुकेसाठी भीक मागू नये पोलादी हातांनी, भूक लागता तुटू लागता आतडी, सूर्यही फोडावा दातांनी. तो स्वाभिमान, तो अभिमान आपल्याला शिवरायांनी सांगितलेला आहे. आणि ज्या वेळेस आमचे ज्ञानेश्वर जाधव यांनी दिनकर अण्णांना कॉल केला, शिवजन्मोत्सव साजरा करतोय, आणि पहिल्या कॉलमध्ये त्यांचा जो प्रतिसाद होता, त्यांनी सांगितलं का त्यांनी लगेच आपल्याला बोलावलेलं आहे. इतरत्र आपण कॉल केलेत पण खूप काही अनुभव वेगळे आले, त्याच्यामुळं आत्ताच सांगितलं द्यायची दानत लागते. खऱ्या अर्थानं खूप असतं माणसांकडे, पण खऱ्या अर्थानं जी द्यायची दानत असते ना ती दानतही नसते. नाशिक जिल्ह्यातीलच एक अनुभव सांगतो, नावानिशी उल्लेख करत नाही. कॉल केला, आम्ही शिवजन्मोत्सव साजरा करतोय, छत्रपती शिवरायांचा शिवजन्मोत्सव आहे, एक कर्तव्य निधीसाठी आपण कॉल केला. त्यांचा असा, आम्ही पण अध्यक्ष आहे म्हणे, आम्ही आमच्या इकडे साजरा करतोय. एक जबाबदार व्यक्तिमत्व होतं, त्यांचे संबंधित होते. मग अशा जर जबाबदार व्यक्तींना आपण निवडून देतो आणि त्यांना आपण अशा काहीतरी आदरापोटी कॉल करून आपल्याला हे प्रतिउत्तर येत असेल तर तेव्हा कुठेतरी वाईट वाटतं. त्यावेळेस मनाला असा आनंद वाटतोय की येणारा आपल्या नाशिकचा खासदार म्हणून दिनकर अण्णांना खऱ्या अर्थानं मदत करायला पाहिजे. खऱ्या अर्थानं मी दिनकर अण्णांची आजच मी त्या दिनकर अण्णांना बघितलंय. जर आपल्या, मी शिंदेगावमध्ये असतो, मी भारतीय सेनेमध्ये आहे. आता हे मोजाट बोलले, आमचे संबंध आहेत, मी त्यांना ओळखतो. मी 116 इन्फंट्री बटालियन मध्ये असतो. मी प्रत्येक शिवजन्मोत्सवाला सुट्टीवर येत असतो. भले एक वर्ष सुट्टी घेणार नाही पण जयंतीला मी सुट्टीवर असतो. कारण ज्या शिवरायांनी खऱ्या अर्थानं ज्या मातीत आपण जन्माला आलो त्या मातीतला त्या छत्रपती शिवरायांचा शिवजन्मोत्सव खऱ्या अर्थाने त्या पद्धतीने साजरा झाला पाहिजे. मी ग्रामीण भागातून येतो. नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक रोड असेल, देवळाली कॅम्प असेल, सातपूर असेल, खूप मोठे शिवजन्मोत्सव साजरे होतात. पण ग्रामीण भागातील शिंदेगावचा शिवजन्मोत्सव त्याच ताकदीचा शिवजन्मोत्सव आम्ही शिंदेगावामध्ये साजरा करत असतो. वक्तृत्व स्पर्धा असेल, मॅरेथॉन असेल, रक्तदान शिबिर असेल, शस्त्रास्त्र प्रदर्शन असेल, छत्रपती शिवरायांच्या शस्त्रास्त्रांचा थरार असेल, असे वेगवेगळे शिवविचार, छत्रपती शिवरायांची विचाराची जयंती आम्ही साजरी करत असतो. अण्णा बोलणार नाही पण एक शब्द देतो. मी भारतीय सेनेत आहे आणि भारतीय सेनेच्या या जवानाचा शब्द आहे. एक देणगी वगैरे घेण्यासाठी आलो म्हणून बोलणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये अण्णा सांगतो, तुम्ही खासदारकीला उभे राहा. मी जरी भारतीय सेनेत असलो, गावामध्ये आमचं अंगद फाउंडेशन असतील, इतर सर्व मंडळी असतील, तुम्हाला त्याचा प्रत्यय येईल. फारसा आता मी बोलणार नाही, पण येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचा प्रत्यय येईल. फारसा वेळ घेणार नाही, बोलण्यासारखं खूप आहे, पण येणाऱ्या काळामध्ये त्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आपण बोलूयाच आणि अण्णांना खऱ्या अर्थानं खासदार करूया.
आपण या ठिकाणी आलात. मी खऱ्या अर्थाने मामा राजवाडेंनी, अंबादादांनी, सर्वांनी आपलं मनोगत व्यक्त, परत आनंद असतो. आपल्या राजाची जयंती नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वच आपल्या आपल्या परीने अतिशय थाटामाटात करतात आणि नवीन पुढची जनरेशन, पुढची पिढी घडण्यासाठी मला वाटतं शिवरायांसारखं इन्स्पिरेशन कुणीच नाहीये संपूर्ण भारतामध्ये. आणि जर आपल्या कॅनडासारख्या देशामध्ये, अमेरिकामध्ये, अनेक देशांमध्ये जर शिवजयंती साजरी होती तर आपल्या भारतामध्ये ती जयंती अतिशय जोरात झाली पाहिजे. म्हणून अण्णांचं नेहमी म्हणणं असतं की आपल्या नाशिक जिल्ह्यातील सर्व युवकांना एक पाठबळ त्या ठिकाणी त्यांना ताकद देण्याचं काम दिनकर अण्णा पाटील करत असतात. आपण या ठिकाणी आलात, मी मनापासून आपल्या सर्वांचं आभार मानतो. धन्यवाद. जय.
आलेलं आहे. पहिले 5 समित्या यायच्या, नंतर 10 मंडळ आले, आज तुम्ही अख्ख्या जिल्ह्यातले मंडळ आणलेले आणि त्याबद्दल प्रथमतः तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो अण्णा सर्वांच्या वतीने. कारण की तुम्ही म्हटले फुल ना फुलाची पाकळी तुम्ही दिले नाही, तुमचं मार्गदर्शन जरी आम्हाला लाभलं ना तरी खूप आहे. पण आज ह्या मंडळांना जे तुम्ही काय देणार आहेत किंवा जे तुम्ही आपुलकीने बोलवता, भाऊ म्हटलं तसंच याच्यासाठी खूप मोठी दानत लागती. आमचा दरवर्षी विषय होतो की इथं आपल्याकडे करोडो लोक आहे किंवा खूप मोठे मोठे नेते, आमदार हे सर्व आहे, पण कोणीही आपल्याला असं बोलून सर्व एका छताखाली बोलून करून त्यांच्या त्यांच्या रिलेशननी जेथे तेथे देत असतील प्रत्येक जण, पण एका छताखाली बोलून स्नेह भोजन देऊन मागच्या वेळेस पण आम्हाला म्हणजे आम्ही लेट आलो होतो तरी आमच्यासाठी तुम्ही थांबले होते आणि सर्व मंडळींना तुम्ही एकदम प्रेमाने सर्व शिवभक्तांना आमची शिवजयंती साजरी करण्यासाठी तुम्ही जी प्रेरणा देता त्याबद्दल तुमचे आभार. आणि एक फक्त छोटीशी सूचना करतो, ती एक हे म्हणून हे करा की शिवजयंती साजरी करताना कुठेही शिव महाराजांना, छत्रपती महाराजांना आपला कुठेही गालबोट लागणार नाही त्या शिवजयंतीला, याची आपण सर्व समित्या अध्यक्षांनी व मंडळांनी दक्षता घेतली पाहिजे, एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
उपस्थित सर्व शिवप्रेमी, सर्व शिवभक्त, सर्व अध्यक्ष, खरोखर या ठिकाणी आज दिनकरनाना पाटील यांनी शिव जन्मोत्सवाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना एक या उत्सवाच्या माध्यमातून एक नवं चैतन्य, एक ऊर्जा देण्याचं काम केलं. त्याबद्दल मी प्रथमतः अण्णांचं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आभार मानतो. तुम्हाला या ठिकाणी भगवान देतो.
जय शिवराय. इथं उपस्थित सर्व समितीचे अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष व सर्व जमलेले शिवप्रेमी आणि आपल्याला ज्यांनी सन्मानाने आणि स्नेहभोजन ठेवलेले असे आमचे दिनकर अण्णा पाटील, अमोलदादा पाटील. मित्रांनो, सर्व मित्रमंडळ किंवा समिती आपण गेले आता शेवटचे 2 दिवस येऊन ठेपले, आपण सर्वांकडे वर्गणीसाठी फिरत होतो किंवा वर्गणीसाठी जात होतो. इथं आल्यानंतर तुम्हाला वाटतंय का आपण वर्गणी घेण्यासाठी आलो असा फील येतोय का? येतोय का कोणाला फील असा? कारण की हे आपले कुटुंब प्रमुख आहे. आम्हाला जे काही खर्च कमी पडतोय तुमच्या खिशात हात टाकून घेतल्यासारखं आम्हाला वाटतंय यांना का वर्गणीसाठी किंवा आम्ही कोणी तुम्ही वर्गणी द्यायला नाही. आमच्या कुटुंब प्रमुख आपण जातो आणि म्हणतो मला हे पैसे पाहिजे, याचा खिशात हात घालून घेतल्यासारखे पैशासाठी वाटतंय. राहिली दुसरी गोष्ट, आता आम्ही आमची पंचवटी शिवजन्मोत्सव समितीचा पहिल्यापासून ठरलेला असतो, वर्गणी घ्यायच्या टायमाला अण्णाकडे नाश्ता, वर्गणी जेव्हा देणार आहे अण्णाकडे जेवण. आणि आज सर्वजण उपाशी आलोय, उपाशी तर आलो, ज्यांचा पळायची पण घाई होती, पण अण्णांनी छत्रपती शपथ दिली, 2 घास तरी खावाच लागणार सर्वांना. अण्णा जास्त काही बोलत नाही, आमची एवढीच इच्छा आहे, जो तुम्ही वैष्णोदेवीला नवस केलाय तो नवस पूर्ण करायला तुम्ही सर्वांना आम्हाला पण घेऊन जाल. ही तर वैष्णोदेवी तुमचा नवस 100% पूर्ण करो. आम्ही पण वैष्णोदेवीच्या चरणी प्रार्थना करतो, आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो, महालक्ष्मी चरणी प्रार्थना करतो का नाशिकचे येणार आहे जे तुम्ही खिंड लढवत आहे, ही खिंडीसाठी आम्ही मावळे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. हे तुम्हाला पंचवटी शिवजन्मोत्सवाच्या वतीने, माझ्या श्रमिक सेनेच्या वतीने, वैयक्तिक राजवाडे कुटुंबाच्या वतीने तुम्हाला शब्द देतो, हे मावळे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.